नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
येत्या 26 एप्रिल 2024ला होऊ घातलेल्या यवतमाळ वाशिम लोकसभा निवडणुकीमध्ये मी बहुजन समाज पार्टी व मित्र पक्षातर्फे उमेदवार म्हणून उभा आहे. या निवडणुकीमध्ये मला मागासवर्गीय समाज, भटके विमुक्त, 12 बलुतेदार, मुस्लिम तसेच आदिवासी बांधव, ओबीसी बांधव या समाजातर्फे भरभरून पाठिंबा मिळत आहे. तसेच मला गोंडवाना गणतंत्र पार्टी या पार्टीतर्फे बिनशर्त पाठिंबा प्राप्त झाला आहे व समाजामधूनही वाढता जनाधार पाहता माझा विजय निश्चित आहे. प्रचंड धनशक्ती व प्रशासनाचा गैरवापर करणारे दोन्ही पक्षाचा पराभव निश्चित आहे. विद्यमान सरकारच्या नाकारतेपणाला कंटाळून जनता त्रस्त झाली असून आता जनता सरकारला आपली जागा दाखवून दिल्याशिवाय शांत बसणार नाही. माझ्या राजकीय प्रवासादरम्यान मी केलेली कामे, जनतेचे सोडवलेले प्रश्न जनता कधीही विसरू शकत नाही. मी केलेली कामे, सोडवलेले प्रश्न आजही माझ्या फेसबुक पेज व वेबसाईटवर उपलब्ध आहे. या प्रमुख मुद्द्याच्या आधारे मी जनतेला मतदान करण्याची विनंती करीत आहे. विद्यमान सरकारला त्याची स्वतःची जागा दाखवून देण्यासाठी मी जनतेला आवाहन करतो की मला बहुजन समाज पार्टीच्या हत्ती या निशाणीच्या पुढे बटन दाबून आपले अमूल्य मत देऊन मला प्रचंड बहुमताने विजयी करण्यात यावे.